चकवा या प्रकारच्या भूताबद्दल आपण सगळेच ऐकून आहोत. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला अशी आपल्याला बरीच मंडळी दिसतील किंवा सापडतील ज्यांना याचा अनुभव आलेला आहे. एकदा का तुम्हाला चकवा लागला की तुम्ही एकाच ठिकाणी वारंवार फिरत असता, तुम्हाला बाहेर पडण्याचा रस्ता मिळत नाही किंवा चकवा तुम्हाला बाहेर पडू देत नाही. नमस्कार. आजची ही आपली गोष्ट ही नेहमीप्रमाणेच फार इंटरेस्टिंग आहे, कारण आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती माझ्या फार जवळची आहे. कारण मी जिथे राहतो तिकडून थोडाच अंतरावर घडलेली ही घटना आहे. मी कल्याणला राहतो. जितकं मोठं हे शहर आहे तितकाच मोठ्या या शहराचा इतिहास आहे. पण त्या दिवशी या शहरात जे काही घडलं हे जर तुम्ही ऐकलात तर तुम्हालाही तेवढाच धक्का बसेल. आजची ही आपली गोष्ट 2005 या सालाची आहे. संकेत आणि त्याचे 5 मित्र महालक्ष्मीवरून केटरिंगचं काम आवरून ते लोक ट्रेन पकडून दादरला आले. त्या दरम्यान दिव्या नावाच्या मुलीची तब्येत जाम बिघडली. तिला चक्कर येऊ लागली. दिव्या ही राहायला कल्याणला होती. आता या अशा अवस्थेत तिला घरी सोडायचं तरी कसं? त्यामुळे सगळ्यांनी ठरवलं की आपण आधी दिव्याला घरी सोडूया, मग आपण आपल्या घरी जाऊया. या दरम्यान दोन अशी लोकं होती जी वेस्टर्न लाईनला राहत होती, ती म्हणजे रिधिमा आणि सुहास. संकेतने त्यांची तळमळ ओळखली. त्यांनी सांगितलं की तुम्ही लांब राहता, तुम्ही जा, आम्ही हिला सोडतो घरी. आता राहिले 4 जण, संकेत, त्याचा मित्र राकेश, दिव्या आणि दिव्याची मैत्रीण पूजा. दिव्याची मैत्रीण पूजा ही विठ्ठलवाडीला राहत होती, म्हणजे कल्याणच्या एक स्टेशन पुढे. दिव्या ही फक्त हॉस्टेलला राहत असल्यामुळे तिला रात्रीला एकटं ठेवणं फार रिस्की होतं. म्हणून पूजा म्हणाले की आपण माझ्या घरी जाऊया, आजची रात्र ती माझ्या घरी थांबू दे, उद्या ती जाईल तिच्या कामाला. सगळ्यांना वाटलं की हाच एक बेस्ट ऑप्शन आहे. ते ट्रेन पकडून विठ्ठलवाडीला आले. विठ्ठलवाडीला दिव्या आणि पूजाला घरी सोडलं आणि ते घरी सोडून निघत होते. तेवढ्यात पूजाच्या आईने त्यांना थांबवलं. तुम्ही आता कसं जाणार आहेत? संकेत म्हणाला की आता खूप उशीर झाला, आम्ही कल्याणवरून ट्रेन पकडून पुढे जाऊ. अच्छा. ती म्हणाले की तुम्हाला पुढे जाऊन एक ब्रिज दिसेल, तुम्ही त्या ब्रिजवरून जा, त्या ब्रिजच्या खालून जाऊ नका. तर संकेत आणि राकेश यांना बाहेर लेट नाईट राहण्याचं एक चांगलंच निमित्त मिळालं होतं. त्यांनी ऐकण्यावर घेतलं आणि तिकडून निघाले. तर खूप उशीर झाला होता. 2005 या सालाची गोष्ट आहे. तेव्हा ऑनलाईन कॅब्स वगैरे बुकिंग असं काहीच नव्हतं, शिवाय रिक्षाही नव्हत्या. म्हणून ते लोक चालत चालत कल्याण स्टेशनला यायला निघाले.
थोड्या अंतराने त्यांना तो ब्रिज दिसला. संकेतला आठवलं की काकीने सांगितलं होतं की आपल्याला या ब्रिजवरून जायचं. तो ब्रिजवर चढू लागला. तितक्यात राकेशने त्याला थांबवलं. अरे तू काय करतोयस, वेडा आहेस काय? इथे खाली लिहिलंय समोर कल्याण स्टेशनला जायला हाच रस्ता आहे, ते बोर्ड लावलाय. संकेत म्हणाला, अरे पण काकीने सांगितलं की आपल्याला ब्रिजवरून जायचंय. पण राकेश थोडा अडियल होता. तो म्हणाला की अरे इकडे बोर्ड लिहिलाय ना, उगाच तू एवढं वर चढणार मग तू पुढे जाणार, त्यापेक्षा चल खालून वाट आहे, सरळ सरळ जाऊया. संकेतला कळलं की आपण जर इकडेच बोलत बसलो, भांडत बसलो तर इथेच सकाळ होईल, त्यापेक्षा आपण जाऊया खालूनच. शेवटी संकेत आणि राकेशने ब्रिजच्या खालूनच जायचा निर्णय घेतला. ते दोघं पुढे थोड्या अंतरावर चालत गेले. तेवढ्यात संकेतला थोडं अस्वस्थ वाटू लागलं. त्याचं अंग गरम झालं, त्याला घाम फुटू लागला, एक एक पाऊल जड होत गेलं. त्याला कळेच ना की असं माझ्यासोबत का घडतंय. काही वेळाने त्याला एक भास होऊ लागला की कोणीतरी आपल्याला फॉलो करतंय, आपल्या मागावर कोणीतरी आहे. तो मागे येऊन बघतो, त्याला कोणी दिसत नाही. तो पुन्हा चालायला लागतो. त्याला परत असा भास येतो की कोणीतरी आपल्या दिशेने धावत येतंय. तो पटकन मागे वळतो. त्याला दिसत की 3-4 कुत्रे त्याच्याकडे बघून भुंकतायत. यावेळी संकेतला घाम फुटतो. राकेश मागे येऊन बघतो, त्याला विचारतो, अरे काय झालं? संकेत बोलतो, काही नाही रे, जाम अस्वस्थ वाटतंय. सतत मला असं वाटतं की कोणीतरी आपल्या मागावरती आहे आणि कोणीतरी मला बोलवायचा प्रयत्न करतंय. हे ऐकून राकेश पण घाबरतो. राकेश बोलतो, एक काम करूया, आपण सरळ चालत राहूया. तो बोलतो, ठीक आहे. ते पुन्हा चालायला लागतात आणि यावेळेला ह्याच सगळ्या गोष्टी राकेशला फील होतात. त्याचं अंग जड होतं, त्याला गरम होतं, त्याला घाम फुटतोय. आणि राकेश आणि संकेत दोघांनाही कळतंय की त्यांच्यासोबत काय घडतंय, पण काही एक न बोलता ते लोक सरळ चालत निघालेत. थोडं अंतरावर चालून त्यांना ब्रिजचा एक पिलर दिसतो. त्या पिलरच्या मागे एक 7 फुटाची व्यक्ती, तिचा चेहरा अत्यंत कुरूप झालेला आहे, ती त्यांच्याकडे एकटक बघत असते. संकेत आणि राकेश दोघांचंही लक्ष त्या व्यक्तीकडे जातं. आता साहजिक गोष्ट आहे, 7.5 फुटाचा माणूस जर आपण पाहिला तर कोणालाही वाटेल की तो कशावर तरी उभा आहे, कारण या युगात एवढ्या हाईटची व्यक्ती दिसणं म्हणजे थोडंसं इम्पॉसिबलच आहे. संकेत लगेच त्याच्या पायाकडे बघतो, पायाखाली त्याला काहीच दिसत नाही. संकेत आणि राकेश काही न बोलता पुन्हा चालायला सुरुवात करतात. राकेश त्याला विचारतो की तू तेच पाहिलंस जे मी पाहिलंय? संकेत बोलतो, हो.
यावेळेस दोघंही घाबरतात. संकेत स्वामींचं नामस्मरण करायला लागतो. अतिशय कळकळीने त्यांना हाक मारतो आणि ते पुढे चालतात. चालून चालून ते लोक पुन्हा त्याच जागेवरती येतात, पण या वेळेला त्यांच्यातलं आणि पिलरमधलं जे अंतर असतं ते थोडं कमी होतं आणि ती जी 7.5 फुटाची व्यक्ती असते ती त्यांच्या थोडी जवळ येते. त्यांना कळेच ना आपण चुकलोय, आपण ब्रिजने जायला पाहिजे होतं. संकेत राकेशला ओरडतो. राकेश बोलतो हो ठीक आहे, पण आता काय पुढे काय? संकेत बोलतो एक काम करूया, देवाचं नामस्मरण करूया आणि सरळ चालत राहूया, पुढे जी वाट येईल ते आपण बघू. ते पुन्हा चालायला सुरुवात करतात. पुन्हा पुन्हा तेच होतंय. ते चालून चालून त्याच जागेवरती येतात आणि प्रत्येक वेळेला ती जी व्यक्ती आहे 7.5 फुटाची ती त्यांच्या हळूहळू जवळ येते आणि एका पॉईंटला येऊन संकेत फार घाबरतो. तो कळकळून स्वामींना हाक मारतो आणि पुन्हा चालायला लागतो. यावेळी जर तो पुन्हा चालत जातो त्याला एका लाकडी बॉक्सवरती एक वृद्ध माणूस बसलेला दिसतो. आपण इतक्या वेळा इथून गेलोय पण ही व्यक्ती आपल्याला इकडे दिसलीच नाही, ही आताच कशी काय आली इकडून? राकेश आणि संकेत दोघांनी हाच प्रश्न पडतो की ही व्यक्ती कुठून आली? ते लोक एकमेकांना बघतात आणि त्या व्यक्तीकडे जातात. ती वृद्ध व्यक्ती त्या दोघांकडे बघून स्माईल करते. वाट चुकली आहे का तुमची? त्यांना कळेच ना की ह्या वृद्ध माणसाला कसं काय कळलं असेल. ते म्हणतात की हो, आम्हाला स्टेशनला जायचं आहे. ती वृद्ध व्यक्ती बोलते की तुम्ही या जाळ्यात अडकलाय, तुम्ही इथून बाहेर नाही पडू शकणार, एक काम करा. तेवढ्यात त्या वृद्ध व्यक्तीच्या पायाखाली दोन सळ्या असतात, लोखंडी सळ्या. ती वृद्ध व्यक्ती त्या सळ्या त्या दोघांच्या हातात देते आणि सांगते इथून सरळ चालत जा आणि तुम्हाला कुठेही जे वळण दिसेल तिकडे वळा. त्यांना कळेच ना की हातात लोखंडी वस्तू घेऊन जर आम्ही चालत गेलो तर आम्हाला वाट कशी सापडणार आहे. म्हणजे ठीक आहे, आता हे ट्राय करून बघूया. संकेत आणि राकेश हातात लोखंडी सळी घेऊन पुन्हा चालायला लागतात आणि थोड्याच वेळाला कळतं की त्यांच्या उजव्या बाजूला एक वळण येतं आणि तितक्यात त्यांना ट्रेनच्या भोंग्याचा आवाज ऐकू येतो. ट्रेनचा भोंग्याचा आवाज ऐकून दोघांच्या जीवात जीव येतो. आता प्रश्न फक्त हाच आहे की ती जी वृद्ध व्यक्ती होती ती नेमकी कोण आहे? स्वामी की इतर कोणीतरी सामान्य माणूस? आता हा झाला प्रत्येकाचा श्रद्धेचा भाग. मांडलं तर स्वामी, नाहीतर माणूस. तर ही होती आपली आजची गोष्ट. तुम्हाला ही आजची आपली गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे सुद्धा अशी काही कोणती गोष्ट असेल जी तुम्हाला आम्हाला सांगायची वाटत असेल तर खाली आम्हाला कमेंटमध्ये सांगा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आमचा Email id आहे तिकडे आम्हाला कळवा. आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. आणि त्याचबरोबर या विश्वातील तुम्हाला आणखीन कोणत्या गोष्टी ऐकायच्या असतील किंवा तुमच्याकडे कोणत्या गोष्टी असतील तर आम्हाला नक्कीच कळवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या रविवारी.